हाय फ्रेंड्स, नमस्ते. Indian Ahaarमध्ये तुमचे स्वागत आहे. वर्षभरासाठी लागणाऱ्या साबुदाण्याच्या पापड्या आपण आज बनवणार आहोत. उपवासासाठी ज्या जे साबुदाण्याचा वापर आपण करतो त्या साबुदाण्याच्या आपण पापड्या वाळवणीच्या बनवणार आहोत. हा साबुदाणा मी रात्रभर भिजवलेला आहे. ह्या वाटीने हा साबुदाणा आता मी मोजून घेते. जेवढा साबुदाणा आपण घेणार आहोत त्याच्या दुप्पट आपण पाणी त्याच्या मेजरिंगसाठी ठेवणार आहोत उकळायला. फ्रेंड्स, ह्या वाटीप्रमाणे हे आठ वाट्या साबुदाणा मी मापून घेतलेला आहे आणि ह्याच्या दुप्पट म्हणजे ह्याच मेजरमेंटच्या दुप्पट पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. जवळजवळ हे सोळा पा वाट्या पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. त्याचबरोबर मी चार पाच बटाटेही खिसून घेतलेले आहेत आणि पाण्याला अजून थोडी चांगली उकळी आल्यावरती हे सगळं आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे, जवळजवळ उकळीच येते. आता मी ही सात आठ मिरच्या वाटून ठेवल्यात, पैकी एक मोठी चमचा भरून मिरची मी मिरचीचं वाटण यामध्ये टाकतेय. त्याचबरोबर मीठ सुद्धा मी चवीप्रमाणे टाकणार आहे. हिरवी मिरची आणि मीठ हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे म्हणजे जास्त तिखट किंवा कमी या पद्धतीने टाका. जिरे पण मी ह्याच्यामध्ये टाकत आहे आणि हे अशा प्रकारे मी हलवून घेणार आहे. तुम्ही जर थोडं अजून पाणी उकळायला ठेवलं तरी बाजूला दुसऱ्या बाजूला ठीक आहे. जर पाणी कमी पडलं तर त्याच्यासाठी वापरण्यासाठी थोडं उकळलेलं गरम पाणी बाजूला काढून ठेवा. पाण्याला चांगली उकळी येते हे तुम्हाला दिसतच असेल. तर आता मी यामध्ये हा किस पाणी निथळून टाकतेय. संपूर्ण बटाट्याच्या किसातलं पाणी आधीचं काढून स्वच्छ नितळून धुवून एक पाण्याने धुवून ठेवलेला आहे. तो अशा प्रकारे मी यामध्ये सगळा ॲड करणार आहे. बटाट्याचा किस ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असल्यास टाका, नसेल तर नका टाकू. पण याने पापड्या साबुदाण्याच्या अतिशय चविष्ट आणि खूप छान लागतात. हे अशा प्रकारे किस आपण त्याच्यामध्ये टाकून थोडं ढवळून घेणार. आता आपण साबुदाणा यामध्ये टाकूया.
हे अशा प्रकारे टाकत टाकत थोडं ढवळून पण घ्यायचं अधूनमधून, कारण खाली चिटकू नये म्हणून. फ्रेंड्स, अशा प्रकारे साबुदाणा पण फुगलेला आहे आणि तो शिजलेला पण आहे. गॅस यावेळेस थोडासा मीडियम करायचा. मी हे हाय फ्लेमवरती करून घेतलेला होता गॅस. आता ह्याला उकळी यायला लागली तर दुसऱ्या पातेल्यात थोडा थोडा घेऊन जाऊन मी तुम्हाला पेपरवरती हा पसरवून दाखवणार आहे, ह्याच्या पापड्या करून दाखवणार आहे. ह्या बघा, हा अशा प्रकारे छान असा फुगलेला आहे आणि ट्रान्सपरंट पण झालेला आहे. अजून एक दोन मिनिटं फक्त मी याला चांगलं शिजवून घेणार आहे. अशा प्रकारे फ्रेंड्स हे तुम्ही, अ, पापड्या अशा गोल गोल चमच्यानी थोड्या अंतरावरती घालून घ्या. ते थोडंसं कधी कधी पसरतात. असं छान पेपरवरती ह्या पापड्या अशा हे करा, गोल आकारात चमच्यानी पसरवून घ्या. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.